Destination Konkan च्या पहिल्याच व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील shrungarpur गावची सफर करणार आहोत. shrungarpurची नव्यानं ओळख देण्याची गरज आहे असं आम्हाला तरी वाटत नाही. स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञी महाराणी येसूबाईंचं हे गाव. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी कैद झाली त्या कसब्याहून पुढे 17 किलोमीटरवर हे गाव आहे. मुंबई गोवा हायवेवर गोव्याहून मुंबईकडे जाताना संगमेश्वर बाजारपेठ सोडल्यानंतर शास्त्री पुलाच्या अलीकडे उजव्या बाजूला वळल्यानंतर कसब्याला जाता येतं. तिथूनच पुढं shrungarpur आहे. कसब्यामध्ये आज घडीला तत्कालीन कोणत्याही गोष्टी नाहीत. केवळ छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी दिमाखात उभा आहे. shrungarpurची देखील वेगळी स्थिती नाही, पण मराठ्यांच्या इतिहासातील shrungarpurचं स्थान देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कोकणातील इतर गावांप्रमाणेच shrungarpur गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं टुमदार निसर्ग संपन्न असं गाव. आज घडीला या गावात भवानी मातेचं एक मंदिर आहे. प्रसिद्ध अशा प्रचितगडाच्या पायथ्याशी वसलेल्या या गावात राजे शिर्के घराण्यात महाराणी येसूबाईंचा जन्म झाला. राजे शिर्केंचा वाडा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी सध्या भलं मोठं झाड आहे. वाड्याचा पाया देखील दगड मातीत हरवलाय, पण इथं गेल्यानंतर दोन भली मोठी दगडी जाती मात्र तुमच्या नजरेस पडतात. राजे शिर्के घराण्याचं या गावात कोणी राहत नाही. प्रचितगडावर जाणारे काही ट्रेकर्स इथं येतात, पण योग्य माहितगाराशिवाय प्रचितगडावर जाणं योग्य नाही. अर्थात या साहसी ट्रेकची माहिती घेऊन देखील आपण येणारच आहोत, पण ते आणखी काही दिवसानंतर. अर्थात या गावातून महाराणी येसूबाईंच्या नावानं एखादं स्फूर्तिस्थळ उभं राहावं यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. कधी काळी याच गावातून स्वराज्याच्या बाबतीतल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या, निर्णय घेतले गेले. स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञी असलेल्या येसूबाईंनी संभाजीराजेंना कैद केल्यानंतर भोगलेल्या यातना, केलेला त्याग हा इतिहासात नोंद झालाय. पण अशा या shrungarpurकडे शासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांचं पार दुर्लक्ष झालंय. त्याच इतिहासात डोकावून त्याला स्पर्श करण्याचा आणि तुम्हाला सांगण्याचा डेस्टिनेशन कोकणचा प्रयत्न आहे. इतिहासाच्या या साऱ्या गोष्टी पाहण्यासाठी कोकणाच्या माहेरवासिनीचं, स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञीचं माहेर पाहण्यासाठी कोकणात नक्की या. अर्थात इथे येण्यासाठी Destination Konkan तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. कोकणातील विविध ठिकाणं, रूपं घेऊन आपण पुन्हा लवकरच भेटू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. शिवाय शृंगारपूरशी निगडीत एखादी गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर आम्हालाही ती नक्की कळवा. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि ट्विटरवर आम्हाला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांना देखील सांगा, कारण कोकणाच्या पर्यटनाशी संबंधित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि तुम्हाला ती मिळवण्यासाठी तुमचा लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब रूपी आशीर्वाद आम्हाला हवा आहे. कोकणातील विविध रूपं, त्यांचे संदर्भ दाखवणे आणि उलगडणे असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिवाय याच माध्यमातून कोकणची वेगळी ओळख करून देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.